एक डान्सिकल विनोदी फार्स, लाडकी बहीण भावाची आणि काळजी करते गावाची. लाडकी बहीण भावाची आणि काळजी करते गावाची.
मोबाईल वरती सारखं बोलती बाय बाय टाटा करून, मोबाईल वरती सारखं बोलती बाय बाय टाटा करून, आणि दाताळी इसकून कुठं बी थांबती तरनी पोर बघून, आणि दाताळी इसकून कुठं बी थांबती तरनी पोर बघून. तिच्या आईच खोपाट पेटवलीच्या माझी बायको. अहो नाव आहे तिचं शांती, पण विश्रांती म्हणेच नाव तिच्या तिच्या शांती, आणि फिरत्या डोळं मारत राहते. बायको पैशाला माझी लय हावरी, बायको पैशाला माझी लय हावरी. पंधराशे रुपयाचा हप्ता आला आला म्हटलं, आदल्या दिवशी बाई त्याच्या आईला त्या बँकेच्या पायरीवर जाऊन झोपते या दारात.
शांती आहे मी शांती, माझी लय मोठी आहे क्रांती. माझा भाऊ महिन्याला पाठवते पंधराशे रुपये माझ्या अकाउंट वरती. आता नवऱ्याला सोड चिठ्ठी.
अरे नक्की शिल्पा शेट्टी, हा कुणाला दिलीस का सोड चिट्टी?
हा?
हा चांगला मानवा सात फेऱ्या काढून हार घातला तुझ्या मड्यावर.
हम्म, तर मला सात फेऱ्या मारल्या, पाच फेऱ्या मारून मधनच लघवीला जाऊन येतो म्हणून उठून गेले आणि दारू उठून आलंय भुसनाळ.
काय म्हणलीस? पाच फेऱ्या मारून मी गेलतो, मग बाकीच्या दोन फेऱ्या तू कुणा संग मारलीस? अरे गुगल पे.
हा? ए आवाज खाली वाकून बोलायचं.
हा वाकून बोलायचं?
हा.
अगं वाकून बोलायला मला काय मुलगा झालंय काय हे? हा तुमचं खानदान आहे की मला माहिती, त्या आईला कुठे बी वाकायचं आणि वार सोडायचं.
ए, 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 जा रे पुसक्या, तुझं खानदान बघितलं की मी लग्नात. हा? बा दारू पिऊन गटारात लोळतोय तिकडे आणि आई डॉल्बीवर नाचते इकडे.
होय? अगं माझी आई नाचत होती तेव्हा तुझं आई बा काय कुस्त्या खेळत होतं काय ग? हा डब्लू डब्लू सारखं तिकडे जाऊन ऑलिम्पिकला ते तुझं माझं सपान माहिती आहे ना त्या जोडीसारखं.
अरे तशी माझी आई होतीच दणकट, मोठ्या हाडाची आणि वजनदार.
वजनदार.
हा
हा तुझा बाकीच्या वजनातच मेलाय वाटतं, खालीवर पाळणा करून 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 वजनाचं मला सांगायला लागली या. ए तुझ्या आईला सांग लय वजन वाढवू नको म्हणाव, वजन लय वाढवलं का नाही राऊंडात कमी करत्यात.
हा जा रे जा.
तुला ते माहित आहे काय?
पण
विघ्नेश फोगट म्हणजे फोगट, तिथं जरा वजन वाढलं होतं त्या कुस्तीच्या राऊंडात बाहेर काढले या.
हा
मग तुझ्या आईला सांग, तुझ्या आई वजन वाढवायची आणि तुझ्या आईला सगळं गाव गावात बाहेर करून टाकायचं.
काय? अरे जा रे जा. अशी माझी आई रस्त्यानं चालली की माणसं घाबरून बाजूला जायची.
हा? हा?
जाणार की का बाजूला? आता मारकी मस पळत आली म्हटल्यावर मध्ये कोण थांबणार? जा बाई जा, धडक चार पाच रेड्यासनी.
ए मग चेष्टा आहे काय? आई असावी तर अशी.
कशी अशी? तर म्हणा आई असावी तर अशी. हा प्रत्येकाच्या घरात घुशी आणि सगळं आवरून परत तुझ्या बापाशी.
अरे तुझ्या तोंडावर पडला कादर खान तुझ्या.
अगं तुझ्या मानेवर झोपला म्हणजेच खान तुझ्या.
अरे तुझ्या तिरडीचा बांबू मोडला माझ्या आईनं.
अगं तुझ्या आईला पळवून हे माझ्या बाण.
आत्ता तुझा माझा व्यवहार संपला.
संपला का? का ग तुझ्या माग कोण लागलाय काय कुत्रा?
अरे ही अवलाद एकदम हाय पाय हाय.
हाय फाय हाय. मग आमचं बी खानदान एकदम चिकन सिक्स्टी फाय हाय.
तुझं खानदान पेटव की शिमग्याला दारात.
दारात आणि तुझ्या आई मला नाचवला की गटारा मुशाला दारुड्याच्या घरात.
अरे जा की जा बोकडा.
तुझ्या आईवर सुडी खेकडा आणि तुझ्या बाळाला करायला कंप्लीट वाकडा.
थांब थांब, आता माझ्या आईलाच फोन लावते आणि तुझं कसं जिरवते बघ, बरोबर तुझा नांगा जिरवते बघ.
लाव लाव, तुझ्या आईला फोन लाव, तुझ्या बाळाला फोन लाव, तुझ्या भणीला फोन लाव.
माझ्या भणीला कशाला?
कशाला म्हणजे तू उशाला ते पैशाला. शेवटी बोल की तुझ्या बाला मारशाला.
ए अरे काय लाज बीज काय आहे काय नाही तुझ्या नाकाच्या भोकाला?
हा भोकाला, नाकाच्या भोकाला जरा हात लावून बघ की माझ्या शे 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 शर्टाच्या बटनाला.
आता एक मिनिट थांब रे, माझ्या आईचा फोन यायला लागलाय. हॅलो हॅलो, आई आई.
आई काय तुझी काय हिरीत पडल्या काय काय? आई आई कुठं काय करते, हाय का कुठं उसात न बोंबलत फिरते?
हॅलो शांती, काय ग आई? अगं तुझा पंधराशे रुपयाचा हप्ता आलाय बघ, काय करू? अगं बाई अगं बाई, पंधराशे रुपये आले माझे, पंधराशे रुपये आले माझे. आता काय करू, आता काय करू,
ए, बस आता काय करू, आता काय करू? दारात नेऊन उदळ दारुडीच्या अंगावर. आज माझा लग्नाचा, आपल्या दोघांच्या लग्नाचा, अगं शांती, अगं विश्रांती, अगं आपल्या दोघांच्या लग्नाचा आज बड्डे आहे. हॅपी बंडा टू you. आज नाचवतो माझ्या बायकोला माझ्या काका घेऊन आनंदानं जाऊन दे झाडून. ए डॉल्बी आला का लाव किती व्हिडिओ.
तुझ्यामुळे केलंय चीटिंग, आला साऊंड जातो ट्रेंडिंग, कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत डाटिंग. तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतंय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतंय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतंय ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतंय ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतंय ग.
तुझ्या आईची मारली शिल्पी तुझ्या. पांडू आहे मी पांडू, अगं घरा घरा फिरवतोय दांडू. अरे बाबानो लांब न जावा रे बाबा, लांब न जावा, घसरून पडशीला. बडक पडल्यात पायात, बंदा रुपयावानी उचलाय जाशील आणि त्यातच बसशीला. तो तुझ्या आईची मारली शिल्पी तुझ्या. तो खोकला बी काय टग्या आहे तिची बना. नेमकं बायका दिसल्यावरच वर येतोय आणि त्याबरोबर मागच्या बाजूला साऊंड बॉक्स दुखतोय. कोण येणार आमचं दुकान चोळायला? तरी बी म्हणायला लागतंय वाय. अगं हौसा भर देवसा, आरचीच्या उसात मला तू हळूच भेटशील का? आता कोण आम्हाला भेटणार? हा तरी बी अजून मी माग पाय घेतलेला नाही. आता व्हॉट्सअपवर फोटो सोडलाय जवानीत कुस्त्या खेळत्याला. बघूया जमलं तर उचलायचे, नाही जमलं तर वाकडा पाय घालून पाडायची.
सा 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 सावली आली तुमच्या गावात, पोर बघून सगळी आली हसत खेळत. कोण चारतय कुल्फी ग, कोण मारतय शिल्पी ग, असं मला चालणार नाही. पाहुण जेवला काय, पाहुण जेवला काय?
जेवलो ग जेवलो माझे सोनू, आता झोपायची टायमिंग झाली या. काय करूया बाई, वाड्यावर या. पांडू आहे मी पांडू, अजून फिरवतोय गरा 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 दांडू दांडू.
मामा, ओ मामा, अगं बाई, मामाचं कान मामीनं फोडलं वाटतं लाटण्यानं.
काय म्हणलीस? मम्मीचा कान फोडलाय पाटला ना.
अरे देवा, हे थेरड खरंच कानाकडनं वाहतूक बंद आहे वाटतं. आता माझी झडतीच आहे. मामा, ओ मामा, रस्ता सोडा.
हा काय म्हणलीस? मामा धोतार बेडा. शानी आहेस के बाई, म्हाताऱ्या माणसाला असलं बोलायचं नसतं. ठो.
एक किवंड्या बाबा, मी तुला काही वाईट बोलले नाही. कुठं चाललाय, कुठं चाललाय, रस्ता सोडा असं म्हंटल.
अच्छा वय, ते मी व्हॉट्सअपला फोटो दिलता, वराचा वर वधू पाहिजे म्हणून. हाय का कोण तुझ्यावानी काने काने कट्टाने माझी कापड नेली बोलता नेतो.
आई शपथ, आता या थिरड्याला काय सांगू मी कोण आहे ते. ठीक आहे, मजा करते जरा याची. मामा, ओ मामा, नवरा मुलगा कोण आहे?
हा मगापासून काय माझे चेष्टा करतीस काय तू? अगं मीच किंग नवरा, मलाच बायको पाहिजे कणकणीत तुझ्या वाणी.
ओ my God, काय करू या किवंड्या माणसाचं? या वयात बायको पाहिजे म्हणतोय.
पांडू आहे मी पांडू, अजून घरा घरा फिरवतो दांडू दांडू.
तुमचा दांडू आता घाला चुलीत. कशाला पाहिजे तुम्हाला या वयात बायको?
काय म्हणलेस? येतय का ऐकू? येतय की. एक कान आउट गोईंग आहे आणि दुसरा इनकमिंग आहे. आकाश तर काय आहे, माझ्या मोरा जरा वाकाय लागतंय बोलायला.
हा काय ग बाई, याला हातरून नाही झोपायला आणि पोरगी मागतोय शेकायला. लाज आहे का ह्याच्या नाकाला?
हा गुडघ लागल्या टेकायला. काय म्हणलेस? भॉक आहे का नाकाला? काय हे काय बघतीस का नाही? आंधळी आहेस? दोन दोन आहेत के, बघ बोट घालून.
ए बाबा जा तिकडं. मी काय तुझ्या संग हनीमून करायला आले नाही, योजनेची कामं करायला आले आहे.
मग योजना? आमच्या गावात योजना बिजना कोण नाही बाई. रंजन हाय, अंजन हाय, आणि ती ही हाय ती हाय, ही योजना कोणाची?
आमच्या बाची. अरे किवंड्या पोपटा, योजना म्हणजे लाल पावटा लाडका बांधकाम कामगार योजनाची मी सभासद आहे. तुमच्यासारख्या वयस्कर लोकांना पेन्शन आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी भांड्याचा सट अशा अनेक समस्या दूर करण्यासाठी मी अर्ज भरून घेण्यासाठी आले आहे. कळलं का मामा?
I I I I I I I I I मगापासून सांगायचं नाही बाय. आता माझी म्हातारी असते तर दोन्हीकडनं फायदा झाला असता की ग दोघासनी.
दोन्हीकडनं कसला?
कसला म्हणजे एक पेन्शन, भांडी कुंडी, दोन माझी लाडक्या बहिणीचा.
हा, तरी पण पेन्शन साठी अर्ज करा. नाव सांगा तुमचं. What is your name?
हा
Name name
name वय, माझा नेम लय भारी आहे. बरोबर मधल्या दांडीवर बॉल पडतोय माझा.
काय सांगता?
काय ऐकतेस? अगं हे झालं क्रिकेटच, पण तुला सांगतो त्याच्यातलं तुला माहिती आहे का रायफल शूटिंगच्या मधलं काळमावाडीचा आमचा स्वप्नील कुसाळे आहे का नाही, नेमबाज वाघ परदेशात गेला आणि कोल्हापूरचं नाव त्यानं उज्ज्वल केलं. सुवर्ण पदक आणलं, सुवर्ण पदक. पांडू आहे मी पांडू, अजून फिरवतोय घरा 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 दांडू.
आता ह्याच्यात दांडू तर झालं कोळसाच्या. मामा नाव सांगा नाव.
घ्या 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 घ्या, कशी घेणार? उभ्या नका बसून चालल की.
झोपून झोपून. काय ग बाई, काय माणूस भेटलाय सकाळ सकाळी. मामा नाव सांगा नाव.
हा पांडू लांबदांडू भात कांडू, मुक्काम पोस्ट कुंडीत गुलाब झेंडू.
आई बापानी पारसं काय घरात घातलं नसेल बघा याच. सही करता का अंगठा?
आता सहीत कसा अंगठा रुतवायचा? शाई फुटणार नाही होय.
ए बाबा, इथं अंगठा उठव पॅडवर, अजून मागचाच आठवता याला.
एवढ्या लांबन कसा उठवायचा? जरा जवळ येते.
हा
हा हा, आता कस गोड वाटतंय.
हा आलंय. हा
थांब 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 थांब, जरा दाबून धर, हलाय लागलाय अंगठा.
हा
कारण काय झालंय, लय दिवसानं उठवायला लागलोय का अंगठा.
हा
आता कसं सांगावं जुन्या आठवणी, म्हातारी होती तेव्हा सारखा उठायचा अंगठा.
हा.
कर्जासाठी, बेघरासाठी, ह्याच्यासाठी त्याच्यासाठी
चला या आता, राम राम. लक्षात ठेव, लाल बावटा लाडका कामगार.
मी माझा दोन्ही हातानं उठवतोय अंगठा. खरं तुझं नाव सांगितलं नाहीस प्रीती जिंटा.
मी सावली पावली माऊली, आवली जावली खावली.
अगं तुझ्या आईला गावातली सगळी कुत्री चावली, तुझ्या भावावर माकडं धावली.
ए
जा बाई जा, मला बी जाता जाता घराला सोड. तू कशी नेतीस मला?
काकत बसता का खांद्यावर बसता?
एकच गाणं लाव, मोबाईलवर नाचूया की दोघं बी. ट्रॉलीवर जाता जाता कसं झेपल तस.
अगं बाई,
पांडू आहे मी पांडू, अजून घरा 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 फिरवतोय दांडू.
अंगारों का अंबर सा लगता है मेरे सामने, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरे सामने.
देव तारी त्याला कोण मारी, बायकोपेक्षा मिळूनी लई भारी. बाजा म्हणतात मला बाजा, दारू पिले की राजा, पैसे संपले की झलक दिखला जा, या भीक मागून खाजा. <laughs> ही माझी बायको शांती. शांती म्हणे शांती, कुठं आहे शांती? नुसती काय भडकती. मला धमकी देती वकिलाची. हा वकिलाची धमकी देते कोर्टाची, भिडकीच्या नाकाची भिडकी. जा गेली सोडत माझ्या नारळाच्या झाडावरनं. अगं उद्याच्या उद्या कागद गोळा केल्यावर बायका गोळा करतो, आणि जर नाही गोळा केली तर कागद गोळा करणारे भंगार गोळा करणार तर आणून ठेवतो. शांती म्हणे शांती. अगं तुझ्या ईर्ष्यावर आणून ठेवतोय घरात, बसंती नाही तर शेवंती. <laughs>
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार, या या, आत या आत या आत या, आणि आमचा बी जरा घ्या.
अगो बाई, काय घ्या?
तुम्हाला काय तुम्हाला काय आवडतंय ते घ्या. आणि चारी बाजून मी एकदम मी फ्री लाईन मध्ये मोकळाच आहे ना.
अगो बाई, घरात कोणच दिसत नाही. वहिनी, आजी, काकू, काका कुठे आहेत?
<laughs> ती सगळी गेल्यात, ती सगळे गेले त्यांच्या आईच्या गावात भुईमुंग उपडायला.
आ?
तुम्ही या माझी हा समजूत काढायला.
आ?
एकटाच आहे आडी नडीला, फ्री लाईन एकदम फाईन.
अहो बायको असून तुम्ही एकटं का राहता?
ए बाई, एकटा कुठं आहे? शेजारी मेवणी आहे की आडी नडीला.
आडी नडीला म्हणजे
म्हणजे काय, अहो माझी मेवणी माझ्या लई लाडाची, कैरी पाडाची. अहो कुणाला काही नाही म्हणत नाही बिचारी.
कशाला?
चहा पाणी नाश्ता, या भाऊजी, बसा भाऊजी, इथं बसा भाऊजी, तिथं बसा भाऊजी, इथं जरा भाऊजी, तिथं जरा भाऊजी.
हा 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 म्हणजे तुमची बायको तुम्हाला मिस करत नाही.
मिस कुठला काढलाय मिस आणि पीस, साधा खिस देत नाही.
आ?
दिवाळीच्या कानवल्यातला खायला खोबऱ्याचा खिस.
हे पहा मिस्टर, आता तुम्ही फार रंगात आलेले दिसताय, तेव्हा मला इथून गेलं पाहिजे.
मिस्टर <laughs> नका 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 नका, तुम्ही एकटे गावात जाऊ नका. आमचं गाव का नाही चांगलं नाही मॅडम. एकटी बाई दिसली की तिचा का नाही उचलून सत्कार केल्याशिवाय तिला सोडत नाही.
आ? अहो मग चांगले लोक आहेत की गावची.
चांगली लोक माझ्या घराला किती मोकं पडले की बघा. मोकळी बाई दिसली की नाही की पटापटा शिल्पी मारत्यात आणि रातभर जागत बघत बसत्यात.
बर तुम्ही आता बसा, मी थोडं गाव फिरून येते आणि लाल पावट्याचा अर्ज भरते.
काय म्हणता लाल बावटा कामगार संघटना? अहो मी त्यांचाच माणूस आहे.
काय सांगता?
हो
अहो मग या माझ्या जोडीला, माझी ओळख करून द्या गावाला.
अहो तुमची ओळख करून देतो गावाला, पण पहिले आग लावा माझ्या बायकोच्या तोंडाला, तिच्या वागण्याला, तिच्या मोबाईलला.
अहो पण असं काय झालं तुमच्या बायकोला?
अहो, तिला अजून काय पोर झालं, तिला काय होतंय? अहो बारा बारा चोवीस तास हो कानाला मोबाईल, जेवताना मोबाईल, फिरताना मोबाईल, जेवण करताना मोबाईल, भाकरी करताना मोबाईल, ह्याला जाताना सुद्धा मोबाईल. अहो सारखं मोबाईल मोबाईल कानाला धरून धरून अजय देवगण सारखी त्या बिचारीची, त्या बाटकीची, त्या बुडकीची मान वाकडी झाली आहे. हा
मग तुम्ही काय बोलत नाही तिला?
काय बोलू काय बोलू तिला? अहो लाडक्या बहिणीचा पाठिंबा आहे ना तिला, आणि तिला बोलायला मी मोकळा खूप असतोय मॅडम. हा एकदम बिझी असतोय मी.
कसल्या कामात बिझी असता तुम्ही?
हम्म मी मॅडम काय माहिती काय, मी सकाळी दारू पिऊन झोपलो की एकदम संध्याकाळी उठतोय.
हा हा
हा आणि संध्याकाळी जर पिऊन झोपलं की नाही तो दोन दिवसांनी उठतोय.
हा
कुठं वेळ आहे सांगा मला कुठलं काम करायला? बिझी असतोय मी हो, बिझी.
अहो हेच तुमचं वागणं आम्हा बायकांना खटकतंय. वागू नका असं, सोडा ती दारू, बसून खाऊ नका.
हा मग कसा गो उभे राहून खाऊ? अहो अहो बसूनच खाते सगळी.
हा परत आला का जातीवर? जरा माया करा माझ्या लाडक्या बहिणीवर.
माया करतो मी तुमच्या बहिणीवर, पण तुम्हाला माझी मिळवणी व्हायला लागणार बरं का.
अगो बाई, हे आणि काय?
आणि काय कशात काय आणि फाटक्यात पाय. आता मी एकटाच आहे, दोघे मिळून करूया की उभ्या उभ्या एकमेकाला bye bye tata bye bye.
चला मी तयार आहे.
हा, पण एवढ्या लांबनं चार्जिंग मोबाईल होत नाही.
आता ही आणि नवीन काय?
नवीन काय, माझ्या बायकोला जळवायचं हाय. खाऊया आपण दोघं जण चिकन सिक्स्टी फाय आणि नाचून करूया एकमेकाला hi hi bye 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 bye. अगे बाय अगं बाय अगं बाय.
आता भाऊजीला काय नाराज करायचं हाय, करा चालू. वा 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 वा, एकदम भारी. चांगली चालली की दारा झाकून मारामारी. काय बाजीराव, हा खानदानी कुठनं आणली होई भटक भावानी?
ए सांडपाणी चिक्की गुडदानी भटक भवानी फाटकी मच्छरदानी, हा माय बाजा हिंदुस्थानी. तू कोण काय गे गावतानी भटक भवानी फुट्टानी?
हा आणि दोघांनी तुटक्या फाटक्या बुट्टानी. माझं घर म्हणजे काय हायवेवरचा धाबा वाटला होय गे बाई.
ए ए अतिक्रमण बेघर वसात. त्या मॅडमला काय बोलू नको सांगतो तुला, त्या समाजसेविक आहे. तुझ्या वाणी खालमुंडीने गावतुंडी नाही.
समाजसेविका अगं बाई असली असते का काय? ओळखीच्या ना पाळखीची आणि घरात घुसते रात्रीची. ए बाई, तुझ्या तोंडाला आवर घाल. मी तुझ्या नवऱ्याला पळवून नेत नव्हते, तुझ्या संसाराबद्दल कान उघडणी करत होते त्याची. मी लाडका बांधकाम कामगार संघटनेचे सदस्य आहे. या दारुड्याला जरा कव्हरेज मध्ये घे. हा, ह्याला कव्हरेज मध्ये घ्या नाहीतर काटत घ्या. डोक्यावर बसून पाणी सोडणारा माणूस आहे त्यो. तेवढ्यासाठीच मी वकिलासनी बोलवाय गेले होते, ह्याचा कंडकाच पाण्यासाठी.
अगे माझा कंडका पाडायला तुझा बा काय खाटकी होता का तुझी आई गोलमा इकत बसत होती?
ओ, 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 ओ दादा, अहो तुम्ही जरा शांत बसा ना.
हम्म?
आता आल्यात ना त्या.
नव्हे, आता आली की ती ती काय साधी अशी गमगुमान आली नसेल. हा, चांगला तर नाही घर पेटवायचा सामान घेऊन आले असेल.
बघितलं मॅडम? हा. अहो, बघितलं काय केवढा मोठा किडा आहे बघा याच्या.
हा बोल बोल की, अगं बोल की, थांबलीस का? हा किडा कशात आहे माझ्या सांग की. आता तुम्हीच बघा की हो मॅडम, हा परमानंद नवऱ्याला कशी जीवाला लागण्यासारखं बोलती या. हा मोठा मोठा किडा आहे म्हणते माझ्यात. हा कुठाही किडा सांगा, कुठाही किडा तिने अजून माझा उलगडा केलेला नाही.
हाय हाय, मोठा किडा आहे तुझ्यात आणि ते शांत करण्यासाठीच कायद्याचं टोल पडायला पाहिजे.
नका नका, तो नाका भरू नका, कायदा हातात घेऊ नका. मी आहे कायद्याचा वकील कारंडे. अहो किती उशीर बंद खोलीत कुचू कुचू करत बसलाय. काय प्रायव्हेट मीटिंग होती काय पुढच्या इलेक्शनची?
अहो मीटिंग कशाची? ह्यो पैसा किडा गोलच होईना.
काय हो नवऱ्या, जरा सरळ वागा ना.
काय हो वकील, काय बोलायला लागला तुम्ही? हा, अरे तुम्ही बोलताय ना मला, आणि मी तुम्हाला तसं बोललो म्हणजे काय रे कारंडिया?
वकील साहेब, काय करायचं हो या दारुड्याचं? हे बघा ताई, झालं गेलं विसरून जावा. वकील साहेब, यांचं जे काही घरगुती भांडण असेल ते आतल्या आत मिटवून टाका. अहो दारुडे मामा, तुम्हाला मी हात जोडून विनंती करते लाडकी बहीण म्हणून, गावाला तमाशा दाखवू नका.
हा बर, काय बोलताय काय बोलताय मॅडम? अहो मी कुठे तमाशा करतोय? मी तमाशा बंद करतो, पण ही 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 नाची हा ऑर्केस्ट्रा लावण्याचा शो चालू करते का ट्रॉलीवर, ते बंद करा की पहिलं.
तुझी दारू बंद कर की पिंडकिया.
पेंडक्या नाही बंद करणार, मी नाही बंद करणार, मी नाही बंद करणार.
बंद कर, बंद कर, बंद कर.
Order order order.
अरे वा, ऑर्डर ऑर्डर. बोला कारंडे, कुठले आणून देऊ क्वार्टर?
ओ मॅडम, तुमचा नवरा आहे की देशी दारू दुकान? चक्क मला म्हणतो.
म्हणतो कारंडे कुठले आणू क्वार्टर असं म्हटलं मी कारंडे.
ए, ए, ए बाबा, तू माझं आडनाव घेऊ नकोस, फक्त मला वकील म्हण, वकील.
आणि आडनाव घेतल्यावर काय होतंय कारंडे?
अरे ते शिवी दिल्यासारखं वाटतंय रे मला.
काय सांगताय काय?
अरे परत म्हणून बघ.
म्हणतो हा कारंडे कारंडे.
अरे
वकील साहेब होय घेऊ, बायकोला शिव्या देण्यासारखं वाटतंय या.
बघा हो वकील साहेब, बघा आमच्याकडे बघून कसा उठून उठून बोलतोय बघा.
हो मॅडम, तुम्ही त्याच्याबरोबर राहता का माझ्याबरोबर येता? झटकन निर्णय घ्या आणि केस मिटवा, नाहीतर याला बॅनला पाठवा.
ओ वकील कारंडे, हा तुम्ही माझं मिटवाय आलाय का पेटवाय आलाय?
हा
हा तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, ये डेढ़ किलो का हाथ अगर किस पर पड़ गया ना, माणूस हसता नहीं, फळा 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 रडता है आणि पळता है.
थांबा थांबा, मी जरा बोलते वकील साहेब.
हा हा बोला बोला. काय नाव तुमचं?
मी लाल पावटा समाजसेविका लाडकी बहीण, सावली पावली माऊली, खावली जावली कावली.
आईला हिला आमच्या सगळ्यांचीच खाजवली.
हे दारुड्या, तोच पेटी तुझं. बोला मॅडम बोला. हे पहा, बाहेरच्या जगात काय चाललंय बघा आणि मानाने वागा, ह्याच्यावर वकील साहेब निर्णय देतील.
आईला मलाही सगळे मिळून त्या आईला उघडा करून मारतात वाटत.
Order order order.
Pandu आहे मी पांडू, अजून फिरवतोय गरा गरा माझा धांडू.
हा हे आलं बघा, तिखट मिरची पूड आणि जळका लाकूड.
आ काय म्हणलास? पळत आला बोकुड. अरे बांधा त्याला बांधा, मोर तरण्याचा त्या पोरी थांबल्या त्या. कालच नवीन धोतर आणलंय, पाटायचं माझं धोतर अवघड जागेला.
या आबा या, बोकुड बिकुड काय आलं नाही इथं. वाद चालू आहे लाडक्या बहिणीचा आणि दारुड्या नवऱ्याचा. काय निर्णय द्यायचा तो तुम्ही द्या.
शाबास माझे बाबा, वकील तू आणि निर्णय मी द्यायचा वय. आता वडील दारा म्हणून सांगितलं, विचारलंच म्हणून सांगतो. पहिलं त्या दारुड्याचा रिमांड घ्या आणि त्याच्या बायकोला माझ्या ताब्यात द्या. ए, म्हणजे माझी मुलगी म्हणून तिला घरला नेतो. उगाच काय ये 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 करतो अंगाव येतायचा रे. सगळं घरदार तिच्या नावावर करतो. कसं वाटतंय?
एकदम भारी आबा. विश्रांती मॅडम, सावली मॅडम, तुमचं काय मत आहे?
हा? एकदम निर्णय भारी. आम्ही चाललो पांडू आबाच्या घरी.
माझी केस निकाल झाली, पैसे पाठवा अकाउंटवरी.
पांडू आहे मी पांडू. अरे अजून फिरवतोय घरा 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 दांडू. चला पोरीनो.
अरे कारंडिया, अरे थेरडिया, मी काय तर रातभर काय भात कांडू? अरे मी दारू सोडली, अरे माझी खोड मोडली, अरे माझी बायको मला परत द्या, अरे मी तुमच्या पाया पडतो, मला नोकऱ्या द्या.
अरे ये बाटक्या, मी कुठं तुझ्या बायकोला घेऊन चाललोय? तुलाच लाईनीवर आणण्यासाठी नाटक केलं होतं ये. आणि ऐका रे बाबानो, फक्त दारूत आणि वाईट माणसांच्या संगतीत राहू नका. जरा त्या विषारी दारूच्या पाण्याच्या कुंडात बाहेर या आणि बघा जगात काय काय चाललंय. पाच पाच सहा सहा वर्षाच्या बारक्या मुलींच्या वर बलात्कार व्हायला लागल्या. माझ्या लाडक्या आया बहिणींची भर दिवसा आबरू लुटली जायला लागली. अरे जाळपोळ काय, लुटालुटी काय, भर दिवसा मारामाऱ्या काय, गुंडगिरी काय, आणि घर फोडाफोडी चालली. अरे हे कोण बंद करणार? आ हे सगळं थांबवा रे बाबानू. सरकार आया बहिणीची मदत करत्यात, त्याचा आनंदानं लाभ घ्या. यातच तुमचा सुखी संसार होणार आहे. एवढं बोलून मी माझं तोंड फाटायला लागलंय आणि खोकला बी आतल्या आत उड्या मारायला लागलाय. त्याचं बडक पडायच्या आधी या ठिकाणी मी भाषण भाषण बंद करतो.
पांडू आबा, आणि जरा बोलायचं नाही वय?
का?
एवढ्या वेळात मी दुसरी बायको करून आणली असती की.
अरे तुझ्या दुसऱ्या बायकोच्या आईचा फाडला सात बाराचा उतारा.
हा हा
एटीएम सांभाळा दे.
आपण आबा आबा ते आमचं झालं हो, त्या सावली मॅडम जरा मोकळ्याच आहेत, त्यांचं काय ते बघा घ्या बा.
हा ते जाऊ दे की एक कारंडे वकिलासोबत भांडू दे काय त्यानं.
आणि लाल बावटा नाचू दे आनंदानं.
अहो बाबा, हे दारू परत प्यायला लागला तर काय करायचं?
हा. काय करायचंय? त्याचं थोबाड सुजवून दारात बसवायचं, पोत टाकायचं हातरून आणि त्याच्यावर बसू दे भीक मागत दोन्ही हात पसरून.
आणि हे वकील साहेब भांडायला लागल्यावर काय करायचं?
ते बी मलाच विचारा, त्याचा काळा कोट घालून वकिला वरचढ बायको व्हायचं. अहो कारंडे वकील साहेब, अन्यायाला वाचा फोडली पाहिजे आणि माझ्या पोरींच्याकडे कुणी वाकडी नजर केली तर मी खपवून घेणार नाही.
ए बायानो, अगं बायानो, जरा जोरात वरडा की जरा देवबापाच्या नावानं.
आ? गणपती बाबा
गणपती बाप्पा परत परत लवकर या.
मोरया! लवकर या.